रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरी पारायण अध्याय पहिला भाग दुसरा. भानुचेनि तेजे धवळले जैसे त्रैलोक्य दिशे उजळले तैसे व्यास मती कवळिले मिरवे विश्व का सुक्षेत्री बीज घातले ते आपुलिया परी विस्तारले तैसे भारती सुवाढले. अर्थ जात ना तरी नगरा तरी विसजे तरी नगराचिया होईजे तैसे व्यास व्यक्त. जेथे धवळत सकळ की प्रथम बसकाळी लावण्याची नव्हाळी प्रगटे जैसे आगळी अंगणांगणी ना परी उद्यानी माधवी घडे तेथ बनशोभेची खाणी उघडे आदिलापासोनिया अपांडे जयापरी. नाना घनीभूत सर्वस्व जैसे न्हाळिता साधारण. मग अलंकारी बरवेपण निवाडू दावी तैसे व्यासाती अळव. मग अलंकारी बरवेपण निवाडू दावी तैसे व्यासा व्यक्त आवळे करिली आवडे ते बरवपणे पातले ते जाणोनिया काय आश्रयिले इतिहासी. नाना पुराण येती प्रतिष्ठा लागी सानिव धरुनिया अंगी पुराणे आवरव्या निरूपणे जगी भारता आली. म्हणोनिया ब्रह्माभरती नाही जे नोहिते लोकी तेही येणे कारणे म्हणोपे पाहे व्यासेचिया जगत्त्रय. ऐसे जगी सुरसकथा जे जन्मभूमी परमार्था मुनी सांगे नृपनाथा जनमेजया. जे अद्वितीय उत्तम पवित्रक निरुपम परम मंगलधाम अवधारिजे. आता भारत कमळपरागु गीतारोख्य प्रसंगु जो संवादला श्रीरंगु अर्जुनेशी ना तरी शब्द ब्रह्मद्ये मायियला व्यासबुद्धी निवडिला निरवधी निवंती हे. मग ज्ञानानंद मी संपर्के कडलिलेनि विवेके पद आले परिपाके मनो दाशी जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे सती साई भावे परागती मिरविजे जेथे जे आकर्णिजे भक्ती जे आदि वंद्य त्रिजगती की भीष्म विसंगती म्हणती म्हणती कथा जे भगवदाती म्हणे जे ब्रह्मशानी ब्रह्मेशानी प्रशंसिणे जे सनकादिके सेविजे आदरेसी. जैसे शारदीचिये चंद्रकळे माझी अमृत करण कवळे जे विंचिती मने मावळे चकोरलेगे तियापरी श्रोती अनुभवाचिया हे कथा अति हळुवारपणे चित्ता आणोनिया. हे शब्द वीण संवादिजे इंद्रिया नेणता भोगिजे बोला आदी झोंबिजे प्रेमयासी. रामकृष्ण हरी माऊली. लाईक करा, कमेंट करा. जैसे भ्रमर परागुणी नेणी परी कमळदळे नेणती तैसे परी आहे सेवेसी ग्रंथी ते का आपुला ठावू न सांडिता. आलिगिज चंद्रू प्रकटता हा अनुरागू भोगिता कुमुदिनी जाणे ऐसेनि गंभीरपणे स्थिरावली अंतःकरणे आथिया तोचि जाणे मानू येथे. अहो अर्जुनाचिया पाती ते परिसनिया योग्य होती तेणी कृपा करुनिया अवधान द्यावे हे सलग्या म्हणती चरण लागोनिया निवले प्रभू सखोल हृदयी आपुले म्हणोनिया. जैसा स्वभावू मायाबापाचा अपत्य बोले जरी बोबडे वाचा तरी अधिकची तयाचा संतोष आधी. जैसे तुज का अंगीकारिला सज्जनी आपुला.
म्हणतल तरी ऊणे सहजे उपासला प्राभुकाई. परी अर्प घालू तो आणिक आहे. जे जी गीतार्थु कवळू पाहे ते अवधारी हे नहु लाहे. म्हणोनिया हे अनावर न विचारिता वायाची व्यर्थ उपनला चित्ता. एरवी भानू तेची काय खाद्योता शोभा आता. की टिटिभू चाचूवरी माप सुये सांगरी. ते नेणू तू त्यापरी प्रवते येथे. ऐक आकाश गिवसावे तरी आणिक त्याहुनी थोर. होआवे म्हणोनिया आपुला हे आध्यवे निधारता या गीता याची थोर. स्वये शंभु विवीर येथे भगवानी प्रश्नु करी चमत्कारुनिया. येथे रहू म्हणे नेणिजे देवी जैसे का रूप तुझे तैसे हे नित्य नूतन देखिजे. गीतातत्व हा वेदार्थ सागरू जया इंद्रियांचा दारू. तो स्वये सर्वेर्थु प्रत्यक्ष अनुवादला. ऐसे हे अबाध तेथे वेडावती वेद. येथे अल्प मी मंदी मंद काई होय. हे अपार कैसेनि कवळावे महातेज कवणे धवनावे. गगन मुठ सुवावे मशाके केवी. परी एक असे एकु आधारू. ते.